shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 6 जुलै वार रविवार आणि आज आहेत आषाढी एकादशी. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी जिला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. ही देवशयनी एकादशी आषाढ महिन्यामध्ये येते म्हणून तिला आषाढी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. या आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत जातात. याला पंढरीची पांडुरंगाची वारी असे म्हणतात. आणि याच दिवशी भगवान श्रीविष्णू हे विश्राम करण्यासाठी क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. त्यामुळेच या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासूनच चातुर्मास प्रारंभ होतो. आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देवप्रबोधिनी एकादशीपर्यंत भगवान श्री विष्णू हे निद्रिस्त असतात आणि या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हणतात. या आषाढी एकादशीच्या व्रताला आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी जो व्यक्ती व्रत करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जीवनातील सर्व समस्यांचं निवारण होते. हातून घडलेले वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. सोबतच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होतो. हे व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होते आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या एकादशीचं व्रत करत असतात. या आषाढी एकादशीच्या व्रतांमध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. त्यामुळे पृथ्वी तलावरती सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय आणि सेवा देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज आषाढी एकादशीला संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. आपल्या घरातील आपल्या जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे 24 तासात नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील इडापिडा नजरबाधा ही कायमची संपेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. परंतु जर तुम्हाला यावेळेत हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. तर पहा, प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत करावं असे आपले धर्मशास्त्र सांगत असते. परंतु प्रत्येक महिन्यात आपल्याला एकादशीचं व्रत करणं शक्य नसेल तर किमान आषाढी एकादशीचे व्रत तरी आपण आवर्जून करावे असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते. आणि या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा ही आवर्जून करावी. या आषाढी एकादशीचा प्रारंभ 5 जुलैला सायंकाळी 6:56 झालेला आहे आणि समाप्ती 6 जुलैला रात्री 9 वाजता होणार आहेत. ज्या घरामध्ये या आषाढी एकादशीला हा उपाय केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आषाढी एकादशीला विष्णूंच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीची पूजा देखील केली जाते आणि ती विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. आणि म्हणून धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा घरातून निघून जातो किंवा तुमच्या घरामध्ये सतत क्लेश, भांडणे, मतभेद होत असतील, तुमच्या कुटुंबाची, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, कोणाचाही ऐकत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येतात, तर यासारख्या सर्व समस्या ह्या दूर होण्यासाठी, आपल्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी यांचे निवारण होण्यासाठी, आपल्या घरात असणारी दरिद्रता, गरिबी ही कायमची संपून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, एकादशीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे नक्कीच आपल्याला जाणवत असतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत. तुळशीपाशी देखील तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण आपल्या मुख्य घराच्या दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आषाढी एकादशीचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिथे एक दिवा लावायचा आहे.
आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 4 लवंग घ्यायच्या आहेत. घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या अशा घेऊ नका. ज्यांना फुलं असतात अशा तुम्हाला 4 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. यानंतर या लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या उजव्या हाताची मूठ ही घट्ट बंद करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर या लवंगा आपल्याला घेऊन संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायच्या आहेत. आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायच्या आहेत. यानंतर या लवंगा आपल्या घरातील लहान मुलं असेल तर मुलांवरून सुद्धा तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन त्या तुम्हाला उत्तर दिशेला फेकून द्यायच्या आहेत. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरातील देवांचं दर्शन करून तुमच्या घरातील नजरबाधा, इडापिडा दूर होण्यासाठी, घरातील दुःख, संकट, अडचणी यांचं निवारण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तर एवढाच एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, याचं तुम्हाला नक्कीच फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धान्य दान करायचं आहे. नोकरीत यश मिळण्यासाठी तुम्ही गूळ आणि हरभरा डाळ दान करू शकता. जर आपण या दिवशी नोकरी प्राप्तीसाठी जर गूळ आणि हरभरा डाळ दान केली तर आपल्याला नक्कीच इच्छित नोकरी प्राप्ती होत असते. तसेच ब्राह्मणांना तुम्ही पिवळे वस्त्र दान करा, हे खूप शुभ मानले जाते आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. तसेच घरामध्ये वास्तुदोष असेल तर हा वास्तुदोष दूर करण्यासाठी तुम्हाला आज आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना एक तुळशीची माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी ती माळ तुम्हाला भगवान विष्णूंपुढून उचलून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती माळ लटकवायची आहेत. असं केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष हे दूर होतात आणि हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि ती तुमच्या घरात वास करत असते. तर हा उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आज आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला चहा करताना सकाळी किंवा संध्याकाळी त्या चहामध्ये तुळशीपत्र हे आवर्जून टाकायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय तुम्हाला आज आषाढी एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.